शहाबानो प्रकरणामध्ये झालेली चूक सुधारण्याची संधी तीस वर्षानं सायरा बानो प्रकरणाच्या निमित्तानं आपल्याला मिळालेली आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा मुस्लिम महिलांचे जे प्रश्न आहेत, तलाक असेल, हलाला असेल, हे सगळे चर्चेला आलेले आहेत आणि समान नागरी कायद्याबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे, त्याच्यावरती मतं मागवण्यात आलेली आहे. पण नेमकी या महिलांची लढाई काय आहे, कुठल्या प्रश्नांसाठी ह्या लढतायत, हे प्रश्न खरंच त्यांचे एकट्यांचे आहेत का इतर सर्व महिलांचे आहेत, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आत्ता आपल्यासोबत ही लढाई लढणाऱ्या तीन महिला आहेत, त्यामध्ये एक सायरा बानो स्वतः आहेत, त्याचबरोबर तलाकनंतर सुद्धा कोर्टामध्ये संविधानिक पद्धतीनं ही लढाई ज्या जिनं लढली ती आपल्यासोबत आहे आणि तिचा निकाल लागला आणि तिला आता पोटगी मिळते ती, आणि अकोल्यावरून आलेली गजाला ही सुद्धा आहे. तिघींच्या कहाण्या वेगवेगळ्या आहेत, नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊया की सायरा जी क्या कहेंगी, आपकी जो जो केस है वो भी आ, किस तरह से आपने चौदह साल आपकी शादी को हुए थे, चौदह साल के बाद आ, दो बच्चे होने के बाद आपको तलाक तलाक कह के तलाक दिया गया, क्या क्या सहना पड़ा इस दौरान आपको?
बहुत कुछ सहना पड़ा और मेरे जो हस्बैंड थे बहुत मारपीट करते थे, शुरू से ही मतलब तलाक देने की बात करते थे और उसके बाद धीरे धीरे मतलब चलता गया। मेरे बच्चे हो गए, उनकी जो मम्मी थी वो भी कहती थी इसको तलाक दे दो, दूसरी कर लो। और मेरे जो हस्बैंड थे वो भी मतलब अपने जो मम्मी के पक्ष में रहते थे। और उसके बाद हम लोग उन उनका कोई घरेलू झगड़ा हुआ, उसके बाद अलग हो गए। उसके बाद थोड़ी सी राहत हुई, मेरे बच्चे हो गए और उसके बाद भी उनकी मानसिकता नहीं बदली और वो मानस कोई भी चीज़ मेरे मेरे को दबाते थे और अपने अपना ऊपर मतलब कोई भी बात को ऊपर रखते थे और मेरी कोई भी बात को नज़रअंदाज कर देते थे, मानते नहीं थे। तो दो बच्चे होने के बाद में उन उन्होंने छः सात बार मेरे मेरे एबॉर्शन करवाया, ज़बरदस्ती दवाइयाँ खिलाई और दुनिया भर की कमियाँ मेरे अंदर निकालते थे। और उस, उसके बाद मेरी बहुत तबीयत ख़राब हो गई और मानसिक रूप से मुझे बीमार कर दिया और शारीरिक शोषण भी करते थे, मारपीट करते थे। और उसके बाद मेरे जो घर वालों को कहा कि मतलब इनकी तबीयत ख़राब है, इनको आकर ले जाइए। उसके बाद मेरी बहुत तबीयत ख़राब थी तो मेरे जो एक्स हस्बैंड है उन उन्होंने मुझे मुरादाबाद स्टेशन तक छोड़ दिया और मेरी मम्मी पापा वहाँ से आके मुझे मायके ले गए। उसके बाद मैं मायके में थी, मेरा ट्रीटमेंट मेरे मम्मी पापा ने करवाया। उसके बाद मेरी कुछ तबीयत ख़राब, मतलब तबीयत सही हुई तो मैंने कहा कि मैं आ जाती हूँ, और लेकिन मेरे हस्बैंड ने आ, कहा कि नहीं, तुम नहीं आना और आ, मैं तुमको नहीं रखूँगा। और फिर जो फ़ोन पर भी जो बातें होते थे मानसिक और मानसिक रूप से मतलब बहुत टेंशन देते थे। और उसके बाद दो हज़ार पंद्रह में अक्टूबर दस हज़ार पंद्रह दस दस अक्टूबर को दो हज़ार पंद्रह में उन्होंने स्पीड पोस्ट से तलाकनामा भेजा और उसके बाद फिर हम आ, हमको तलाकनामा मिला। उसके बाद हम इधर उधर गए तो हमें कहीं न्याय नहीं मिला। तो उसके बाद हम सुप्रीम कोर्ट में गए और वहाँ पे हमने अपनी याचिका दायर की।
एक्चुअली आप सभी कोई शरीयत के खिलाफ नहीं लड़ रहे, तो आप शरीयत में बदलाव लाने की, अपने हक की बात कर रहे हैं, लेकिन जो महिलाएं अभी भी नहीं समझ पा रही है कि इसका शरीयत में बदलाव क्यों ज़रूरी है, तो उनको आप क्या कहेंगी?
मैं उनसे यही संदेश है कि वो शरीयत के जो पहले कानून जो बने थे उसमें संशोधन होना चाहिए और ये जो tripple talaq है उससे बहुत ही ज़्यादा शोषण और अत्याचार होता है।
शहनाज, तुझ्या बाबतीमध्ये तर म्हणजे खूप तू एक सगळ्यांसमोर असे उदाहरण आहे की तलाकनंतर तू त्याच्या विरोधात आवाज उठवलास आणि कोर्टामध्ये गेलीस, कोर्टानं तुझ्या बाजूनं निकाल दिलाय, पण हा सगळा जो प्रवास होता तो खूप कठीण होता आणि आत्ता तुझ्या बाजूनं निकाल आल्यानंतर इतर महिलांना तू काय सांगशील, काय नेमकं काय याची आवश्यकता आहे, काय भोगावं लागतं?
मुळात शर्यत ॲप्लिकेशन ॲक्ट जो आहे तो हा कोडिफाईड ॲक्ट नाही आहे. शर्यत म्हटलं जातं की शर्यत ही अपरिवर्तनीय आहे, परंतु ती परिवर्तनीय आहे. सुरुवातीला आपल्या काळा म्हणजे ब्रिटिश काळ काळ जेव्हा होता त्यावेळेला जो काही ब शर्यत कायदा होता तो संपूर्ण गुन्हेगारी कायदा तो रद्द करण्यात आला आणि त्यातला फक्त बहुविवाह, तलाक विवाह म्हणा किंवा पोटगी वारसा हक्क इथपर्यंतच हा शर्यत कायदा ब कायम ठेवण्यात आला आणि ह्यालाच आपण आज पूर्ण संपूर्ण इस्लामी कायदा किंवा शर्यत कायदा असं आपण म्हणतो. तर ह्या कायद्याने हलाला निकाह म्हणा किंवा बहुपत्नीत्व, एकतर्फी तोंडी तलाक देणं ह्या प्रथांना खूप मान्यता दिली गेलेली आहे आणि ह्या प्रथांमुळे मुस्लिम महिलांचं आयुष्य खूप उद्ध्वस्त होत आहे. आणि तलाक हा शब्द तीन वेळा उच्चारला किंवा तो लिहिला जरी पत्नीला उद्देशून लिहिला तरी तो तलाक होतो आणि तो बंधनकारक आहे असं म्हटलं जातं आणि असं मुस्लिम लोक मानतात. आणि त्यानंतर समजा ते विभक्त झालेले पती पत्नी, त्यांना जर पुन्हा एकत्र यायचं असेल तर त्या महिलेला दुसऱ्या पुरुषाशी लग्न करावं लागतं, त्याच्याशी शारीरिक संबंध ठेवावे लागतात, त्याच्याशी मग पुन्हा घटस्फोट घ्यावा लागतो, त्याच्याशी घटस्फोट घेतल्यानंतर पुन्हा पहिल्या नवऱ्याशी लग्न करायचं आणि पुन्हा संसाराला सुरुवात करायची. ही जी प्रथा आहे हलाला निकाह, तर ही अत्यंत अमानुष आणि घृणास्पद प्रथा आहे. आपल्याकडे इंडियन पिनल कोड हा कायदा आहे ज्याच्यामध्ये आपण विनयभंग म्हणा किंवा बलात्कार ह्यांसारख्या गुन्हे गुन्ह्यांचा आपण अभ्यासाला मे गुन्हे आहे गुन्हे आहेत, तर त्यांच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की एखाद्या महिलेच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे हावभाव व्यक्त करणे किंवा अशा प्रकारचं वक्तव्य जर केलं तर तो तिच्या विरुद्धचा विनयभंग आहे. मग हलाला निकाह ही पद्धत तिला करायला भाग पाडणं हा विनयभंग नाही आहे का? तर निश्चितपणे आहे. तर ह्या प्रथा ज्या आहेत तर त्यांनाही हे जे काही गुन्हे आहेत तर त्यांनाही शिक्षा वगैरे लागू होणं मला गर असं गरजेचं वाटतंय.
तुझ्या बाबतीतलं काय सांगशील की तू कशा पद्धतीनं या म्हणजे तू स्वतः विक्टीम होतीस?
भारतीय समाजाने स्त्रीला एकतर दासी मानले अथवा देवी तरी मानले, पण माझी प्रामाणिक इच्छा आहे की तुम्ही स्त्रीला देवीही मानू नये, कारण देवी जर मानलं तर तिच्याशी आपलं भक्तिभावाचं नातं तयार होईल आणि जर तिला आपण दासी मानलं तर ती एक फक्त उपभोगाची वस्तू ठरेल. तर माझी विनंती आहे की तुम्ही स्त्रीला एक सहचरणी माना, आई माना, बहीण माना, मैत्रीण माना, पण तिला दासी किंवा देवी मानू नका.
गजाला, आप अकोला से आई हो, पाँच महीने ही हुए आपकी शादी को और उसके तुरंत आपका आप आपके पति के साथ अभी नहीं रह रही, तो किस तरह से आपके साथ इन पाँच महीनों में व्यवहार किया गया और आप किस तरह से अभी ये लड़ाई जो है लड़ रही हो?
मुझे बहुत टॉर्चर करा जा रहा है. मेरी स्कूल छुड़ा दी मेरे हस्बैंड ने, नौवीं क्लास भी नहीं पढ़ने दी. एक आँख से मुझे दिखता नहीं है, मैं नाबीना हूँ. उसके बावजूद उसने मुझे इतना टॉर्चर किया, स्कूल छोड़ने के लिए मजबूर किया, मुझे मरने के लिए मजबूर किया. उसके घर वालों ने रिश्ता तोड़ दिए थे. रिश्ता करने के बावजूद फिर अब रहने नहीं देते, उसकी मम्मी से अफेयर कर लिया. ये हमारा हदीस इस्लाम तो नहीं बोलता है ना. तीन तलाक की वो धमकी दे रहा है. आज मैं पाँच महीने से नई दुल्हन इसीलिए बैठी हूँ कि वो बोलते हैं उसके घर वाले तीन तलाक बोल के तुझे हम छोड़ देंगे. आज पाँच महीने से मैं मेरे मम्मी पापा के घर पे बैठी हूँ, उन लोगों के दिल पे क्या बीतती होगी. और ये मौलाना लोग उठने के लिए बैठे हैं, उनकी बेटियों के साथ ऐसा नहीं हुआ तो उनको क्यों तकलीफ होगी? जिसके माँ बेटी के साथ हो रहा है, जिसके घर में जवान बेटी बैठी है शादी होने के बावजूद, पाँच महीने की दुल्हन बैठी, उनके माँ बाप से पूछो तुम लोग जाके. आज उसी धमकी की वजह से मैं बैठी हूँ कि तीन तलाक देकर तुझे छोड़ देंगे, ना तेरी कुछ देंगे, कुछ भी नहीं दूंगा तुझे, क्योंकि मैं कमाता नहीं हूँ. और जबकि वो करोड़पति है, उसके पापा के बिजनेस में उसका हर चीज़ का बंटवारा है. अभी इतना प्रेशर कर रहे हैं मुझे, बोलते तुझे गुंडों से उठवा देंगे तेरे घर वालों को, तुझे पातुर के गुंडे लगवा के मार देंगे तेरे घर वालों के साथ, तुझे अकोले के गुंडे ला के मार देंगे. पुलिस के पास जाते पुलिस बोलते तड़ी पार कर देंगे, वकील के पास जाते वकील बोलता है कि नहीं हमने तो नंदाने की डाले और खावटी की केस निकलती है, सबको खरीद डाले. अब इंसाफ के लिए जाए तो कहाँ जाए? पर्सनल लॉ बोर्ड के जो निकाले इन लोगों ने, वहाँ पर जाएंगे, अगर मेरे शोहर ने बोल दिया तलाक तलाक तलाक, तो वो लोग मुझे भेज देंगे, हो गया तुम्हारा तलाक, निकल जाओ. लेकिन मेरी जो लाइफ है उसका क्या होगा फिर? मेरी तो अभी अठारह ही साल उम्र है, फिर मेरे साथ मेरी जो इतनी पचास साल की ज़िंदगी बाकी वो कहाँ काटूंगी मैं? मैं ये सख्त मैं खिलाफ हुई लोगों के कि कायदा जो है तीन तलाक का वो बिल्कुल आना चाहिए, क्योंकि आज मैं बैठी हूँ, मेरी दो बहनें हैं और उनका फ्यूचर क्या होगा? हमें भाई नहीं है, हम सिर्फ तीन बहनें एक दूसरे के, मम्मी पापा के बाद हम लोगों का कोई नहीं है, क्योंकि वो लोग पैसे वाले हैं और मेरी बहनों का मुझे ही करना है। जब मैं ही बैठ जाऊँगी तो मेरे बहनों को कौन आएगा करने के लिए? इसीलिए मैं चाहती हूँ कि तीन तलाक का जो है कायदा बंद होना चाहिए।
आपण पाहिलं, तिघींच्याही कथा पाहिल्या, अत्यंत अमानवी पद्धतीनं तिघींनाही वागणूक दिली होती, पण प्रत्येकजण याच्या विरोधामध्ये उभं राहिलेलं आहे, कारण ही लढाई फक्त त्यांची नाही आहे तर मुस्लिम समाजातल्या प्रत्येक महिलेच्या अधिकाराची आणि हक्काची आहे. त्यासाठी ह्या सगळ्या एकत्र येऊन लढतायत. मुस्लिम समाजामधील महिलांवरती होणाऱ्या अत्याचारांबाबत तलाक असेल, हलाला असेल, खुला असेल, या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी अनेक महिला ज्या आहेत त्या पुढे येत आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीनं पुण्यामध्ये याच महिलांच्या अधिकारासाठी एका राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच निमित्तानं महिलांविषयक काम करण्यासाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत, अभ्यासक आहेत, हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमके प्रश्न काय आहेत आणि त्यांचं काम कशा पद्धतीनं सुरू आहे. मुस्लिम समाजातल्या ज्या महिला आहेत त्यांचं म्हणणं काय की बऱ्याचदा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जो आहे त्याच्याकडनं असं एक चित्र उभं केलं जातं आहे की मुस्लिम महिला असतील किंवा इतर मुस्लिम समाज जो आहे सबंध, की त्याला हे नको आहे, त्याला युनिफॉर्म सिव्हिल कोड नको आहे, ट्रिपल तलाकबद्दल त्यांचे काही आक्षेप नाही आहेत, पण काही जण हे करतात, असं चित्र जे आहे ते निर्माण करण्याचं काम केलं जातंय. या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
अम, आता सध्या All India Muslim Personal Law Board अ, महिलांकडनंच सह्या अ, घेत आहे, सिग्नेचर कॅम्पेन राबवत आहेत आणि त्याच्यामध्ये अम, आम्हाला शरीयतमध्ये मध्ये कुठलाही दखल नको आहे. हम शरीयत में किसी भी तरह की तब्दीली से इनकार करती है महिलाएं, म्हणून अ, स- महिलांचेच सह्या घेऊन महिलांना महिलांच्या विरोधामध्ये उभं अ, केलं जात आहे, मोर्चे काढले जात आहेत आणि शरीयत में दखलंदाजी हम महिलाएं बर्दाश्त नहीं करेंगी. त्याच्यामध्ये अ, हा फायदा कुणाचा आहे? पुरुषांचा फायदा आहे. हे महिलांना अ, समजून घेणं आवश्यक आहे, मला असं वाटतं.
बरोबर आहे की या महिलांनाच महिलांच्या विरोधामध्ये उभं केलं जाते. आप क्या बताएंगे, आप बहुत सालों से मुस्लिम सत्यशोधक मंडल से जुड़ी हुई है, क्या अनुभव रहे हैं और किस तरह से इस सब चीज़ों को आप देखती है?
अम, सबसे पहले तो मैं ये जानती हूँ, मैं एक महिला हूँ और उन लोगों को भी मैं महिलाओं के नज़र से जिनकी ज़िंदगी जो तीन तलाक या jubani talaq देके जो बर्बाद हो जाती है, तो ये ना हो इसके लिए करके हमारा भारतीय मुस्लिम महिला आंदोलन ने सुप्रीम कोर्ट में हमने भी जजमेंट डाला है. भारतीय मुस्लिम महिला आंदोलन ने जो जजमेंट डाला है उसके साथ ही जो हम पर प्रेशर आ रहा है, जो हमारे घर वालों पर आ रहा है या हमारी संस्था पे आ रहा है, उसका बुरा असर हमको देखने मिल रहा है, लेकिन हम इसके लिए डरेंगे नहीं.
मोठा आणि गंभीर प्रश्न आहे की मुस्लिम हा सगळा आणि ह्या आपले अधिकार मिळावेत यासाठी आता ह्या महिला आपलं घरसुद्धा सोडायला तयार आहेत. आपल्यासोबत नूर जहीद आहेत की ज्या दिल्लीवरनं आलेल्या आहेत, लेखिका आहेत.
आप दिल्ली से आई है महाराष्ट्र में, आप दिल्ली और उत्तर प्रदेश में आप इन सभी प्रश्नों को लेके काम कर रही है, क्या अनुभव रहे हैं? और अभी सायरा बानो के जो जब कोर्ट में चल रहा है केस, तो उसके बारे में मुस्लिम महिलाओं का क्या कहना है? आप जब कम्युनिटी में जाती हो तो क्या उनसे क्या सुनने को मिलता है? किस तरह से महिला ग्रास रूट पे काम, क्योंकि आप लेखिका है, एक संवेदनशील नज़रिए से आप इन सब चीज़ों को देखती आ रही है, तो क्या बताएंगी इसके बारे में?
देखिए, ऐसा है, एक तो ये बात कि जो इतनी महिलाएं सड़क पे आई हैं और कह रही हैं कि हमें कोई तब्दीली नहीं चाहिए, ये बिल्कुल इस वजह से हो रहा है क्योंकि उनके सर पे भी tripple talaq की तलवार लटक रही है और उनको भी इस तरह से धमकाया जा रहा है, इसलिए वो अपने आप को प्रोटेक्ट करने के लिए सड़क पर उतर रही हैं। वो हमेशा दोहरी बात करती हैं। सड़क पर उतरी हुई महिलाएं को भी हम जब साइड में ले जा कर के बात करते हैं कि क्या वाकई तुम समझती हो कि ये सही है, तो कहती है नहीं, हम नहीं समझते। हम पूछते हैं क्या तुम ये चाहती हो तुम्हारे साथ तुम्हारी बेटी के साथ इस तरह से हो? वो कहते हैं नहीं, हम नहीं चाहते कैसा। तो तब्दीली की ज़रूरत है। दूसरी बात मैं ये कहना चाहूँगी कि शरीयत कुरान और हदीस के डेढ़ सौ बरस बाद लिखी गई है, वो इंटरप्रिटेशन है। शरीयत का मतलब है रास्ता, और एक तरह से ये जोड़ा जाता था अच्छी तरफ रास्ता, मतलब ओएसिस की तरफ, डेजर्ट में ओएसिस की तरफ जो रास्ता ले जाता है उसको शरीयत कहते हैं। तो ये जो अच्छी तरफ रास्ता ले जाता है, तो एक बार अगर इंटरप्रिटेशन डेढ़ सौ बरस के बाद हो सकता है, मौलाना हनफी कर सकते हैं, तो आज एक नया इंटरप्रिटेशन क्यों नहीं हो सकता? क्योंकि आज मुद्दे बहुत ज़्यादा फैल गए। उस वक्त महिलाएं इतना काम नहीं कर रही थी बाहर, उनकी आमदनी नहीं थी, उन चीज़ों पर शरीयत बिल्कुल खामोश है। बिल्कुल ये नहीं पता चलता कि जो वो कमा रही हैं, मान लीजिए कल को उनका तलाक हो जाता है तो वो जो कमाया हुआ उन्होंने घर में लगाया था उसका कितना हिस्सा उनको वापस मिलेगा। तो ये सारे मुद्दे जो हैं इन पर बातचीत होनी ज़रूरी ज़रूरी है, इन पर गौर करने की ज़रूरी ज़रूरत है, इस चीज़ को समझने की ज़रूरत है कि शरीयत जो है वो आसमान से उतरा हुआ नहीं है, कुरान आसमान से उतरा हुआ है। तो ये चीज़ हम लोग अगर समझेंगे और इस तरह से हम इंटरप्रेट करने की कोशिश करेंगे तो मेरे ख्याल से महिलाओं को ज़्यादा हक भी मिल सकेंगे, महिलाएं अपनी पोजीशन भी ज़्यादा समझ सकेंगी और उस पोजीशन के लिए वो ख़ुद भी लड़ने के लिए तैयार होंगी।
अनेक प्रश्न आहेत, म्हणजे केवळ तलाकच नाही तर सामाजिक आणि शैक्षणिक, आर्थिक ह्या सगळे ह्या सगळ्या मुद्दे आहेतच, पण नेमकं याची गरज या काय आहे ती कशी तुम्ही सांगाल की समाजाला काय सांगाल की एकत्र येणं, ह्या अधिकारांची, हक्कांची जाणीव करून देणं हे कितपत महत्त्वाचं आहे, हे काय सांगाल?
असं आहे की माध्यमाच्या मार्फत समाजाच्या बद्दल जी प्रतिमा जाते की मुस्लिम पर्सनल लॉ, जमाते इस्लामी आणि यासारखे जे तत्सम संघटना आहेत महिलांची दिशाभूल करून त्यांना एकत्र करून त्यांच्या तोंडून अनेक गोष्टी, मला सवत आणली तरी चालेल, मला रस्त्यावरती सोडलं तरी चालेल, पण आमच्या कायद्यात बदल नको, अशा वधवून घेतल्या जातं. पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आता या ठिकाणी मुस्लिम भारतीय मुस्लिम महिला आंदोलनाचे असतील, दिल्लीचे आहेत, मुस्लिम महिला मंचचे आहेत, मुस्लिम सत्यशोधक मंडळ आहे, अनेक संघटनांचे प्रतिनिधी आलेले आहेत की ज्यांना मुस्लिम व्यक्तिगत कायद्यामध्ये सुधारणा हवी आहेत. आणि यांचं सगळ्यांचं आणि आमचं असं म्हणणं आहे की हे सगळे कायदे माणसाने निर्माण केलेले आहेत आणि माणूस तो बदलू शकतो. वेगवेगळ्या स्तरावरती जे काम करणाऱ्या महिला संघटना आहेत त्यांना एकत्र आणावं आणि संविधानात्मक जे हक्क आहेत ते मिळवण्यासाठी त्यांना एक या संदर्भामध्ये आवाज, त्यांचे विचार यावेत. आणि शासनाला सुद्धा हे दाखवून द्यायचं आहे की यापूर्वी जे वेगवेगळ्या व्यक्तिगत कायद्यामध्ये जे बदल झालेले आहेत तेव्हा त्या त्या समाजातल्या धर्मवादी लोकांनी त्याला विरोधच केलेला आहे. आत्ता मुस्लिम व्यक्तिगत कायदा बदलू नये अशा पद्धतीचा जो आवाज करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्याच्यापेक्षा तेवढ्याच उत्साहाने आणि जोमाने आणि निर् निर्भयपणाने आम्ही आमच्या कायद्यामध्ये सुधारणा आणू इच्छितो आहेत. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड वगैरे जे आहेत ते प्रग प्रगतीला प्रतिरोध करण्यासाठी, अडवण्यासाठी निर्माण झालेल्या संघटना आहेत. पण मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड म्हणजे सर्व मुसलमानांची प्रतिनिधी आहे अशा प्रकारचं सरकारने समज करून घेऊ नये किंवा कुणीही राजकीय पक्षाने सुद्धा तसं मानू नये. तर आमच्यासारख्या संघटना ज्या पन्नास वर्षापासून या विषयावरती काम करतायत, आमचाही आवाज, विवेकी आवाज, आतला आवाज, महिलांचा आवाज त्यांनी ऐकावा असं आम्हाला यातून एक आवाहन निर् द्यायचं आहे.
अनेक हक्क जे आहेत त्यापासून मुस्लिम समाजातल्या महिला ज्या आहेत त्या वंचित आहेत. अनेक वेगवेगळ्या प्रश्नांना त्यांना सामोरं जावं लागतं. शिक्षणाचं अत्यल्प प्रमाण आहे. अ, अनेक अ, जुन्या अशा रूढी परंपरा आहेत त्यासुद्धा अ, या समाजामध्ये काटेकोर पाळल्या जातात. मुलींवरची बंधन आहेत. नेमक्या काय समस्या आहेत, कशा पद्धतीनं अ, या सगळ्याला अ, सामोरं जावं लागतं हे आपण जाणून घेऊयात. रुखसाना, तू मराठवाड्यातनं आलीस, पुण्यामध्ये शिकतेस, पण एकूणच तू जेव्हा तुझ्या समाजामध्ये पाहतेस, अवतीभोवती पाहतेस, तेव्हाची परिस्थिती काय आणि या सगळ्याबद्दल काय वाटतं?
मुस्लिम आहेस म्हणून रूम न देणं, हे नॉन व्हेजिटेरियनच लोक असतात, ह्यांना स्वच्छता अप म्हणजे स्वच्छता अप्रिय असतात, तर हे असं बोललं जातं. आर्थिक बाबतीत सांगताना असं की मुलींना कुठले अधिकार दिले जात नाहीत. मग घरामध्ये देखील तुम्ही मतदान कोणत्या पक्षाला करणार आहे हे देखील घरून सांगलं जातं, तेव्हा त्या कुठेतरी जातात. आणि कमवण्याचा तर प्रश्नच नाही आहे. म्हणजे मुलींना आधीच शिकवलं जातं, उर्दू शिक्षण, उर्दू दिलं जातं दहावीपर्यंत, बारावीनंतर ते काही अवेलेबल नसल्यामुळं उर्दूतलं शिक्षण म्हणजे तुम त्यांचं सगळं फेल जातं. मग लग्न हे देखील स्त्रीच्या तिच्या मर्जीनं होत नसतं, म्हणजे घरातले कोणतरी सांगतायत म्हणून ते होतंय. मग पुन्हा तलाकची समस्या, ह्या सगळ्या समस्या पुढे येत आहेत आणि ह्याकडे नेहमी असं दुर्लक्ष केलं जातं. तर त्यावर प्रत्येकाने काम करावं आणि शिकावं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
किंवा मुस्लिम मुलगी म्हणून तुला काय अनुभव येतात, काय अडचणी येतात आणि तुझे हक्क कुठले आहेत किंवा काय, आणि आज या सगळ्या हक्कांची मागणी करण्यासाठी तुम्ही इथे सगळे जमलेले आहात, तर काय वाटतं?
ग्रामीण भागात जेव्हा लग्नाचा विषय, मुली मुस्लिम मुलगी आहे तिला शिकवायची गरज नाही, फक्त तिला बुरका बुरका घालणं, पाच टाइम नमाज पढणं हे कंपल्सरी केलं जातं. मुलीला जेव्हा प्रत्यक्षात पाहुणे पाहायला येतात तेव्हा असं सांगतात की चालून दाखव, पाच टाइम नमाज येते, पाच टाइम म्हणजे पाच तरी कलमे तुला पाठ आहेत का, हे सर्व करून दाखव. तसंच कुराण, कुराणला तू मानते का, कुराणमध्ये जे काही आहे तेच तुम्ही प्रत्यक्षात केलं पाहिजे. आणि हे जे शिक्षण घेतात ते तुम्ही म्हणजे एकदाच विसरू शकता पण हे नाही विसरू शकत कुराण, असं ते सांगितलं. ते हे विचार ते बदलायला पाहिजे असं मला असं वाटतं.
बरोबर, की ज्या पद्धतीनं बदलाव अपेक्षित आहेत आणि हक्क आणि अधिकार आहेत त्यासाठी या मुली आज इथं जमलेल्या आहेत. तू काय सांगशील की एकूणच तरुण पिढी तुम्ही कशा पद्धतीनं हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत याला फेस करता, समाजाचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि तरुण म्हणून तुला काय वाटतं?
हं, हं. अशिक्षितपणा जो मुस्लिम समाजामध्ये आहे याला हा काहीतरी मला एक कारण वाटतं यामध्ये, कारण की शिक्षण नसल्यामुळे स्वतःची गुलामीची जाणीवच या ठिकाणी लोकांना होत नाही आहे. स्वतःच्या हातातल्या आणि पायातल्या बेड्या ह्या त्यांना फुलांचे गजरे वाटत आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतच नाही का आपण या गुलामगिरीतून बाहेर पडावं, या वाईट परिस्थितीतून बाहेर पडावं. त्यामुळे यासाठी लोकांना शिक्षण फार महत्त्वाचं आहे. मुस्लिम समाजात शिक्षणीकरणाचं प्रमाण झालं पाहिजे.
तू ज्या भागातनं येतोस त्या भागातलं मुस्लिम समाजाची परिस्थिती काय, तुला काय अनुभव आहेत किंवा इथं शहरामध्ये आल्यावरती काय तुला हा बदल जाणवतो?
मी मुस्लिम घेटोजमधूनच येतो, तर तिथली परिस्थिती अशी आहे, तुम्ही तिथे जाताल की असं वाटेल तुम्हाला अजूनही तुम्ही ऐंशीच्या दशकात राहताय काय. आधी बुरख्याचं प्रमाण नव्हतं. हिंदू समाज आपण एका एका बाजूला बघितला तर धर्म परंपरा, धर्म सुधारणेची मोठी चळवळ असल्यामुळे हिंदू समाज हळूहळू धार्मिक पगड्यातून बाहेर येतोय. त्या उलट मुस्लिम समाज अजून धार्मिक आणि कट्टरतेवादाकडे झुकतोय. मी स्वतः त्याचा एक अनुभव घेतलाय असा की ऐंशीच्या दशकात, नव्वदीच्या दशकात जेव्हा मी घेटोजमध्ये राहायचो तेव्हा बुरख्याचं किंवा अशा तत्सम गोष्टींचं प्रमाण नव्हतं स्त्रियांमध्ये. आज आपण गेला तर नव्वद ते ब्याण्णव टक्के मुसलमान स्त्रिया या बुरखा घालतात, मग ते ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो. म्हणजे मुस्लिम समाजाबद्दल असं म्हणलं तरी चालेल की गंगा उलटी व्हायला लागली आहे, प्रबोधनाकडून मुसलमान समाज अधोगतीकडे चाललाय असं म्हणलं तरी चालेल. तर यामुळे मुसलमान स्त्रीला जी हक आपण म्हणतो की हक्काची जाणीव, हिंदू स्त्री जी जिला तिला हक्काची जाणीव झाली आहे, ज्या ज्याला परंपरा असल्यामुळे, तशी मुस्लिम स्त्रीला हक्काची जाणीवच नाही. त्यामुळे आपण बघतोय की तलाक आम्हाला तलाक ट्रिपल तलाकला आम्ही सपोर्ट करतो, यासाठी अडीच अडीच कोटी सह्या जमतायत. पण आमचे मुस्लिम सत्यशोधक मंडळ जेव्हा सह्या घ्यायला जाते तेव्हा अल अल्प प्रमाण आहे किंवा आम्हाला प्र प्रश्न विचारले जातात. म्हणजे जे स्टॉकहोम सिंड्रोम आपण म्हणतो ना की जो आपल्यावर अन्याय करतो त्याच्यावरच आपलं प्रेम बसतं, ती परिस्थिती आज मुस्लिम समाजातल्या स्त्रियांवर वरही आहे आणि पुरुष पुरुष तर पुरुष मानसिकता असल्यामुळे ते तर लादणारच आहेत.
शहाबानो प्रकरणानंतर सायरा बानोच्या निमित्तानं खूप महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते या निमित्तानं चर्चेला आलेले आहेत. या मुस्लिम महिला अधिकार परिषदेच्या निमित्तानं सुद्धा अनेक प्रश्नांवरती चर्चा केली गेलेली आहे आणि या महिलांना संविधानाने दिलेले जे अधिकार मिळावेत त्यासाठीच ही लढाई सुरू आहे.
पुण्याहून व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, maharashtra one.